बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत श्रेयवाद रंगलाय. याच वादातून शिरूरमधील नारायणगावमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला चक्क काळे झेंडे दाखवले. लाडक्या बहिणीच्या मतांसाठी महायुतीत सुरू झालेली चढाओढ पाहूया या रिपोर्टमध्ये.
शिंदे गटानंतर आता भाजप कार्यकर्त्यांनीही अजित पवारांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. नारायणगावमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवत राडा घातला. लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावरून महायुतीचा हा वाद चव्हाट्यावर आलाय.
राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नेत्यांचा अपमान पर्यटनाच्या तालुक्यात पर्यटनाच्या बैठका सुरू चोरून होत आहेत, जिल्ह्यात होत होत्या. गेल्या आठवड्यात सुहास दिवसांनी सुद्धा तिथे मिटिंग घेतली, त्यावेळी त्यांना आठवलं नाही का जुन्नर तालुक्यामध्ये किती किती महायुतीमध्ये किती घटक आहेत, किती घटक पक्ष आहेत, का सगळ्यांना विश्वासच घेतला नाही? आमच्या तालुक्यात मिटिंग घेता, चोरून चोरून फोन करता आणि पालकमंत्री म्हणता स्वतःला, तुम्हाला पालकमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार नाही.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना गेम चेंजर ठरेल अशी महायुतीला आशा आहे. मात्र अजित पवार गटाकडून योजनेचं श्रेय लाटलं जात असल्याचा आरोप शिंदे गट आणि भाजपकडून केला जातोय. योजनेचा प्रचार करताना अजित पवारांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं मुख्यमंत्री हा शब्द वगळला. सोबतच प्रचाराच्या बॅनरवरही फक्त अजित पवारांनाच दाखवलं जात असल्याचा रोष भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. दरम्यान नारायणगावमध्ये झालेल्या राड्यावरून राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सारवासारव केली. गैरसमजातून हा प्रकार घडला असेल असं भुजबळ आणि तटकरेंनी म्हटलंय.
संध्याकाळच्या वेळेला
तर अमोल मिटकरी यांनी भाजप नेत्यांना कार्यकर्त्यांना आवर घालण्याचा सल्ला दिलाय.
असं आहे की काही काही ठिकाणी जे आहे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करण्यात येतील. अनेक वेळा जे कार्यक्रम जे आहेत ते स्थानिक आपल्या पक्षाचे लोक जे आहेत हे आखीत असतात आणि त्याच्यामुळे नेमक्या या काही गोष्टीच्या त्रुटी राहून जातात. माझी सगळ्याच पक्षांना म्हणजे महायुतीचे तिन्ही पक्ष, बी जे पी असेल, शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, हे सगळे कार्यक्रम करताना स्थानिक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण बोलवावं, त्यांचे त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा ही पक्षाची यात्रा आहे. त्याच्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला आम्ही पहिल्यांदाच पाऊल महायुतीमध्ये उचललं गेले की दादांच्या दौऱ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला महायुतीतील घटक पक्षाच्या त्या मतदारसंघातील नेत्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवत असतो. इथला कार्यक्रम पक्षाचा असल्यामुळे खरं तर अशा पद्धतीचं निदर्शनं करण्याची काहीच आवश्यकता नाही. आज माझ्याही मतदारसंघामध्ये अनेक वेळा भारतीय जनता पक्षाचे नेते जातात, मंत्री जातात, बैठका बोलवल्या जातात. पक्षाचे ज्या वेळेला कार्यक्रम असतात त्यावेळेला इतर पक्षांना बोलवलंच पाहिजे असं कुठे अभिप्रेत नाही.
त्या ज्या बुचकेताई आहेत त्या स्वतः अजितदादा मुर्दाबाद आणि काय तुमचा जर काही तुमच्या मतदारसंघातला प्रश्न असेल तर स्वतः तुम्ही बसून तो मिटवू शकता ना. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने जे काही झेंडे दाखवले काळे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांचा ज्या प्रकारे म्हणजे एक प्रकारे त्यांचा अवमानच केला आहे, त्याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यावं. देवेंद्रजींना महायुती टिकवायची आहे की नाही ते एकदा सांगावं. तात्काळ जर देवेंद्रजींनी खुलासा केला नाही तर महायुतीचं भविष्य चांगलं राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
महायुतीच्या सभांमधून वरिष्ठ नेते आम्ही एकत्र असल्याचा दावा करतायत. मात्र शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचे दावे आणि स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांची भूमिका यात विरोधाभास दिसतोय. त्यामुळे श्रेयवादाच्या राड्यात महायुतीची एकी कशी टिकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Avinash Pawar, N D T V Marathi.